सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रचार बैठक उत्साहात संपन्न. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची प्रमुख उपस्थिती. मोहन वाटवे, निरंजन आवटी, विद्या नलावडे व अपर्णा शेटे हे उमेदवार उपस्थित. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मध्ये आयोजित करण्यात आलेली प्रचार बैठक उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या बैठकीस आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे प्रमुख उपस्थित होते. यावेळी प्रभागातील उमेदवार मोहन वाटवे, निरंजन आवटी, विद्या नलावडे व अपर्णा शेटे हे उपस्थित होते. या बैठकीदरम्यान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत प्रभागातील सध्याच्या नागरी समस्या, नागरिकांच्या अपेक्षा तसेच भविष्यातील विकासाबाबत आपले विचार मांडले. प्रभागातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, आरोग्यसेवा, शिक्षण व मूलभूत सुविधांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. नागरिकांनी यावेळी अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था, पथ दिव्यांची आवश्यकता, नियमित पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन तसेच महिला, ज्येष्ठ नागरिक व युवकांसाठी आवश्यक सुविधांबाबत आपल्या समस्या व सूचना मांडल्या. उपस्थित उमेदवारांनीही नागरिकांचे प्रश्न ऐकून घेतले. आमदार खाडे यांनी नागरिकांच्या प्रश्नांना उत्तर देताना महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले जातील असं सांगितले. विकास प्रक्रियेत नागरिकांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा असल्याचं त्यांनी यावेळी अधोरेखित केले. या प्रचार बैठकीत स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शांत, शिस्तबद्ध व सकारात्मक वातावरणात बैठक पार पडली. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा संवादात्मक बैठका नागरिक व लोकप्रतिनिधी यांच्यातील संपर्क वाढवण्यास उपयुक्त ठरत असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
वेगवेगळे उमेदवार वेगवेगळ्या पक्षातले दिले तर काम करणार कोण हा एक प्रश्न पडतो. कुणाला विचारायचं, कुठल्या भागात कोण जाणार, कुठल्या भागात कोण जाणार हा प्रश्न मोठा पडतो. पण चार.